नमस्कार मंडळी, अर्पिताज यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
हे आहे नॅन्सी कॉलनी बसस्थानक. तर इथून मी डायरेक्ट गावाला जाऊन व्हिडिओ चालू करणार आहे. चला भेटूया डायरेक्ट गावी.
बाबांनी अल्पेशला कामाला लावले, कोंबडा पकडला, तुम्हाला दाखवते मी. चाय बिस्किट खायला या. रात्रीपासून काय खाल्लंच नाही आहे, जेवण झोपली डायरेक्ट. आता ब्रश केलंय, फ्रेश झाले, अजून आंघोळ करायची बाकी आहे.
ए, कुठे बाबू बोला घाल.
मी आता चहा बिस्किट खात होते ना, तर बाबा आलेले, गावठी अंडी होती दाखवायला आलेले. बोलतात की नंतर बाबूला अंड्याचा पोळा करून दे. किती दिवस गावठी अंड खाल्लं नाही मी, आता गावाला आल्यावर खायला भेटेल मला. ह्याच्यात नाही आहे बाबा, तुम्हाला दाखवते मी किती अंडे आहेत ह्याच्यात. आहे वाटतं, वजन आहे, वजन आहे, बघूया आपण आहेत का ह्याच्यात. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, हे घरचे अंडे आहेत आणि ह्याच्यामध्ये गावठी अंडे आहेत बघा. मस्त. तर रोज एक एक पोळा खाणार, चार दिवस राहणार ना, एक एक पोळा रोज खाणार. <laughs> आणि आज आम्हाला कोंबडी पण कापायची, मस्त संडे आहे ना, कोंबडी कापणार, वडे करणार, तुम्हाला दाखवीन मी. तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेऊया. इकडे चुलीवर इस्तव करायचं आहे, पाणी गरम करून घेते मी. चला इस्तव करूया.
हे बघ, त्याला चिटकायला मजा येते. बघ बघ, शीट, हे बघ, शीटवर मुद्दाम पाय दिलाय बघ.
ए शीटवर काय पाय दिला गंदू? हो करते.
करायची आहे ना माझं.
तुम्ही बत्ती लावत होतात ना?
माझे झालं देवा ते इथली पण झाली झाली माझी उपासना किंवा सकाळ तुम्ही उठायच्या अगोदरच केली. पाठी पे पेटीत दे.
डोळ्यात जाते धूर. पेटला पेटला, डोळ्यात गेला. इकडे आपला इस्तव पेटवून सक्सेसफुल झालेला आहे, एकदम सक्सेसफुल इस्तव.
मस्तपैकी पाणी गरम होऊ दे, तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊया. इकडे मी चहा गरम करायला ठेवलं आहे, सासऱ्यांना आणि अल्पेशला द्यायचं आहे. चहा उकळतोय, मस्त चहा देऊन येते मी त्यांना. इकडे बाबांची देवपूजा झाली आणि हा बघा गोड भात. आमच्याकडे वेगळंच असतं टोप देवाचे नैवेद्य करायला. आज देवदिवाळी आहे तर आज नैवेद्य बनवलं आहे. आता मी थोडासा बाबूला भरवते, त्यातला गोड भात आहे म्हणून. चला बाबूला भरवून येते.
पकड पकड कशाला, पकड पकड पकड. अरे कसला घाबरतोय ह्यो.
चुकला ना तू भात.
अरे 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 नाही चावत नाही. अरे नाही काय करत ती.
कुकू पकड. मग कशाला थुकला तू भातू? कशाला थुकला तू भातू? हे घे, ए, हट, ए, हट, गेली. खा धर. कुकूने खाल्ला ना तुझ्या भातू.
कडे
खा, देवाचा प्रसाद तू खा.
जा आता जा, नाही ना ते
सोड खाली सोड.
जा.
काय हे बडबडच काय?
बाबा बोल, बाबा बोल, बाबा बोल, बाबा. आता कसला बोलणार आहे तू बाबा? आता कॅमेरा चालू झाला ना. बाबा बोल, ए बाबा बोल, बाबा बोल.
त्यांना बाहेर
बाबा खाऊ देणार.
इथनं बाहेर कालो
बाबा आवाज दे, खाऊ द्यायला बोल. बाबा
कालो बाहेर.
बाबा बोल. बाबा नेणार नाही का फिरायला तुला? बाबा बोल खाऊ द्या. बाबा टकलू, ए बाबांकडे जाऊ नको, थांब. इकडनंच बोल, इकडनंच आवाज दे. ए इकडनंच आवाज दे. शी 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 शी. बाबांना नाव सांगे ना तुझं. अहो बाबा कुठे आहेत? ए टकलू, बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? ए बाबा कुठे आहेत? काठी घे ना मी तुझ्याकडची, मला सांग बाबा कुठे. गाईज हे बघा, मी इकडे आता टोप गरम करायला ठेवला आहे आणि इकडे परत एक चिकन टाकून ठेवलेलं आहे. तर मी आता चिकन फोडणीला देणार आहे. फोडणी देऊन झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला बघा मी इकडे चिकन शिजत टाकले. हे सुकं चिकन आहे आणि हे चुलीवरचं रस्सावाला चिकन आज स्पेशल आहे. अजून भाकऱ्या करायच्या, संध्याकाळी वडे करणार आहे. तिकडे भात होतोय, गॅस बंद करूया. आणि भांड्यांचा खटारा पडलेला आहे, अजून जेवण बिवून एकत्र घालणार. आणि इकडे बाबांनी भाज्या वगैरे लावल्यात, मी तुम्हाला दाखवेन नंतर. आणि माझ्या घराची होम टूर पण करेन मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये, गावच्या घराची. चला भेटूया नंतर. मस्तपैकी शि चिकन शिजतंय, पण मला फुरसत नाही खाण्यापासून. कधी होईल कधी होईल असं झालंय. मला जाम आवडतं gavti chicken. नाही कॅमेरा बघून आता काय बोलणारच नाही.
चल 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 चल
बघा. ए सू कोणी केली?
ए चल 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 चल.
ए चल बाहेर हो. मावा इकडे, मावा आहे, मावा इकडे जा.
इकडे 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 खाऊ खाऊ धर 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 धर.
पॅन्ट घालून ये जा, जा दुसरी पॅन्ट घालून ये, जा दुसरी पॅन्ट घालून ये.
ये बघ.
गाव फिरून आलास ना आता, जा दुसरी पॅन्ट घालून ये.
चल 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 चल.
ए चल हो मागे.
अजून चिकन झालं नाही बाबू.
मला पुरसत नाही चिकन होईपर्यंत. मला gavti chicken आवडतं. काय करतोय, इकडचे सगळे बटाटे उचलतोय आणि तिकडे पप्पांना नेऊन देतोय. सगळे बटाटे संपले तिथले. आता बघा सगळे बटाटे घेऊन उचलून दिले. ए नाही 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 ते नाही घ्यायचं. तीन होते, दोन बटाटे घेतला नाही.
जल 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 जल
चालला निघाला. सगळे साठवलेत तिकडे बटाटे. नाही
तो भांडी बघायची आहेत ये दाखवतो ये.
थांबा,
जल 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 जल.
आ सगळे बटाटे आणून ठेव तिकडे परत.
दमला.
आता तो बल्ब काढून बाहेर लाव. हा कुठला तू हा बल्ब हा बल्ब
एकच बटाटे नाही, ते नाही घ्यायचा. एकच बटाटा ठेवलायस तू.
हा
चल उठ.
बाहेर बाहेर आवड बल्ब लाव.
हो बाहेर.
तो बल्ब लाव ठीक आहे.
हा
आणि हा इथे
सगळे बटाटे नेऊन ठेवला नाहीत बाहेर, आता आतमध्ये आणून ठेव सगळे. प्रसन्न इकडे बघ, इकडे बघ.
हा लाईट गेलो लाईट खोला लागेल ना.
मामा बोलते मामा.
ओके लाईट खोला लागेल.
हा
भाकरी करते भाकरी, चुलीवरची भाकरी खायला या. ए बाबू, तू कांदे बटाटे कशाला जमवतोयस?
आणि हा बघ.
दे.
ओ चिकन शिजलंय काय बघा आधी, कारण ते उतरून ठेवायला पाहिजे, नाही तर लय हे होईल आटल.
चला.
इकडे आमची चिकन प्लेट, मस्त गावठी चिकनची प्लेट तयार आहे. जेवायला या सगळ्यांनी. आम्ही जेवतो आणि मग बोलतो तुमच्याशी. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे पाच वाजलेत. आता मी चहा बनवणार आहे. त्याच्या आधी मी बघा इकडे कपडे धुतलेत, बाहेर टपात आहेत, त्याआधी सुकत घालून घेते, कारण खूप दमलेली होती सकाळी आल्यानंतर. त्याच्यामुळे मी आत्ता कपडे धुतलेत, ते वाळत घालायचे. तर चला वाळत घालूया कपडे. संध्याकाळ झाल्याने बाबा सगळ्या कोंबड्यांना आहे ना घरी आणतायत, तर बघूया आपण जाऊन. चला.
या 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 चले या चले चले चला चल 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 आमच्या
प्रसन्न बघा तिकडे मेंढीसोबत खेळतोय. आणि हे आमचं मांजरू. कोंबडी पकडली. झाल्या सगळ्या ढाकून झाल्या कोंबड्या. मला आता पीठ मळायचं आहे वड्यांसाठी. इथे बाबांसाठी पाणी तापत ठेवलंय आणि इथे मी आता पीठ मळणार आहे. चला वडे बनवते, वडे, वड्याचं पीठ मळते.
हा समजा उडलं माझ्यावर.
<laughs> उडू दे ना.
बाबू ताटात उभं नसतं राहायचं.
हे
बाबू वडा दाखव, वडा दाखव पप्पांना, वडा दाखव, वडा दाखव पप्पांना. हा हा वडा दाखव पप्पांना, अशा वडा दाखव पप्पांना, दे खायला. पडला, पप्पांना दे खायला. स्वतःच खाल्ला.
हलकट एवढा लबाड आहे, मला खायला भरवायला आणि स्वतःच खाल्ला नाही. हा मला इकडे आहे, मी इकडे तोंड माझं, इकडे इकडे तोंड माझं. हा दे,
भरव पप्पांना, भरव. <laughs> स्वतः खायला लागतं. मला दे.
जा जा दे, जा जा दे, जा जा दे मामाला भरव, मामाला दे, मामाला दे,
ए माऊली. <laughs>
मामाला नाही द्यायचं, मामाला नाही द्यायचं, ना द्यायचं मामाला, ना मामाला द्यायचं.
दे मला.
हुशार मामाला नाही, मामाला नाही.
ए माऊ चावते, नको मावला. संध्याकाळचे आठ वाजले तरी प्रसन्न खेळतोय बॅट बॉल.
हा आहेत.
जा.